नाही सर, आणि तुम्ही जे मागे बघा बोलणं झालं आपलं की बुवा आपण जी ट्रीटमेंट चालू केली ना
हां, हो,
की यावर्षी पानं सुधारतील, झाडं सुधारतील, मग पुढचे आपण माल थांबवू.
तर आपण ती 2-3 वर्ष आपल्याला तिला ते झाडाला लागेल आणि मग
तुम्ही असं
बरोबर
3-4 वर्षानंतर बुवा ती फळाला वगैरे
बोलत होते आम्हाला, त्याचा रिझल्ट भेटेल तुम्ही असं आम्हाला बोलत होते.
एवढे चांगलं तयार
नाही
पण आम्हाला याच वर्षी रिझल्ट म्हणजे भेटून
बरोबर
सरांचं म्हणणं काय आहे की तुम्ही एकदम खाऊ घालता आणि तुम्हाला एकदम त्याचा रिझल्ट नाही भेटणार.
गेला तसापर्यंत चांगला पानाच्या बाबतीत. तर
रिझल्ट नाही भेटणार.
नाही तर आपले झाड कोरड्या काढून गेला तेव्हा ना काय होतं, असा हिरवा पाना होताच नाही.
तुम्ही 2-1 वर्ष आपण ट्रीटमेंट जशी पुढे जाऊ तशी ते हळूहळू हळूहळू म्हणजे झाडाला लागत जाईल ना.
आणि असे पानं एवढ्याले होते नाही आपल्याकडे, एवढ्याले पानं बनत का?
आता आपण तू 1 किलो 2 किलो मटण खावर एका दिवसात, तू जेव्हा रोज पावशेर पावशेर खाशील तेव्हा ते तुले
एवढ्याले पानं म्हणजे कधी बनतच ना. हे छोटे छोटे राहते, पिवळे राहायचे
बरोबर
चांगले लागेल.
हे पानं.
बरोबर
बात आहे. आम्ही चिंचोलीचे श्री राजेंद्र रामचंद्र उगे यांच्या शेतात आहे आता. आम्ही जे मागच्या वर्षी जर बघितलं तर झाडांची पानांची संख्या खूप कमी वगैरे झालेली होती आणि असं वाटत होतं की झाड आता यावर्षी नष्ट होतील बुवा. पण आम्ही जसे महेश जाधव सरांची ज्यावेळेस ट्रीटमेंट चालू केली, त्यांनी जसं सांगितलं गाईडप्रमाणे ट्रीटमेंट केली, त्यांनी फवारणी केली, तर झाडांची संख्या तुम्ही जर आता बघताय तर अक्षरशः इतकी की ते 15 ते 20 वर्ष झाडं टिकतील अशी समजा झाडांची कंडिशन झाली.
बरोबर. अशी हिरवळ झाली त्यांच्या
म्हणजे सांगायचं असं की यांचा जो आम्ही जी गाईडलाईन जी वापरली त्याचा जो रिझल्ट आहे तो आम्हाला 100% फायद्याची ठरला.
ट्रीटमेंट चालू करण्याच्या अगोदर झाडांची कंडिशन कशी होती?
एकदम अशी होती म्हणजे माणूस इस पार की उस पार दिसत होता, म्हणजे
काळ्या
अच्छा,
सुकलेल्या सुकलेल्या काड्या होत्या, पानं फार कमी सुकलेले.
पानांची संख्या कमी होती समजा अक्षरशः.
असं वाटत होतं की यावर्षी आपल्याला बाग काढावं लागेल, म्हणून आम्ही तयारी केली की आधी एक बाग लावले सुरुवात करू, त्यासाठी लावले होते.
हां, बरोबर. अच्छा, म्हणजे हे झाडं तुम्ही त्यासाठीच लावले होते. अच्छा,
त्याच्यासाठी आम्ही नवीन
आता हो
हे एकदा दाखवून द्या हे झाडं.
झाडांची आम्ही नवीन पण तयारी चालू केलेली होती किंवा
चालू केलेली होती की आता,
हां हां,
आम्ही नवीन बाग चालू करू असं.
बरोबर
पण आता ते असे झाले की 10-15 वर्ष आम्हाला वांदाच नाही.
बरोबर.
असे झाले.
म्हणजे झाडं हे आपल्याला काढायचे होते
हां, काढायचे होते
काढायचे होते
आणि त्याच्यासाठी आपण ही नवीन लागवड पण केलेली
लावण्याची
नवीन
होती याच्यामध्ये, पण आता झाडांची कंडिशन पहिल्यापेक्षा बेटर झाली.
पावसाळ्यामध्ये आम्ही तयार केलेली होती. हो मस्त हे झाले, जवान झाले जसे काही झाडं.
बरोबर. तर तुम्ही समाधानी आहे का आता?
तर समाधानी 100% आम्ही समाधानी.
हो खूप समाधानी समाधानी.
आणि जे इतर शेतकरी आपल्याला बघताय तर त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
हो
आम्ही तर सांगू की आपण ज्या पद्धतीने तुमची जी गाईडलाईन फॉलो केली त्यालाच आपण कंटिन्यू सर्वांनी फॉलो करावं
हां,
करावं.
बरोबर
आणि तुमचाही बेनिफिट होईल. म्हणजे जनतेने शेतकरी सुखी तर जग सुखी, याचा एक आपल्याला बेनिफिट भेटेल समजा.
बरोबर बरोबर बरोबर. बघूया आपण झाडं थोडेसे कशा पद्धतीने काय एवढा एवढा पाला आपल्याला याच्यापूर्वी होता का
नाही हो, नाही
नाही,
आपल्या बागेमध्ये?
होता, कधीच नाही होता. काळ्या होत्या, म्हणजे सुकलेल्या काळ्या होत्या.
हा होता समजा असा
पूर्ण काड्या होत्या.
हो हो, कुठे कुठे पानं होते
सर,
अच्छा
असं.
हा होता समजा असा एकदम विरळ होता पाला.
अच्छा, हां हां,
मग नंतर कालांतराने ट्रीटमेंट जेव्हा चालू केली त्यावेळेस याचं रूपांतर याच्यामध्ये झालं.
पण हे बघा, हे असं झालं, याच्यामध्ये झालं.
अच्छा. एकदम झाडं पानाने भरून गेले, ग्रीनरी वगैरे पण भरपूर आले,
हो पानाने भरून गेलेले आहेत.
शेती उभा आहे, मोबाईल उभा.
पिवळेपणा राहिला नाही.
नाही मस्त पान.
अच्छा, तर आपण याला साधारणतः किती ड्रिचिंग केलेले आहेत?
3 एक वेळा गेलं तुमच्या, हो 2-3 वेळा गेलं, हो 3 वेळा
3 एक वेळा ड्रिचिंग केलेलं असते.
समजा आपण एक 6 महिने 8
हां,
आपण दिलेलं त्याप्रमाणे आम्ही.
महिनेपर्यंत ट्रीटमेंट हो
स्टोरेज पिरियडपासूनच काम चालू केलेलं
हां
काम चालू केलेलं आहे.
आहे.
हां स्टोरेज.
बरोबर.
हो
आणि आपण ट्रीटमेंट कधीपासून चालू केलेली आहे?
आता उन्हाळ्या माल तोडल्यानंतरच माल
साधारणतः जानेवारी फेब्रुवारीपासून.
स्टोरेज, हां,
तोडून घेतला. हां स्टोरेज पासून.
हो हो, जानेवारी
साधारणतः 7-8 महिने झाले असतील.
हो तेव्हापासून.
7-8 महिने झाले.
7-8 महिन्यामध्ये एवढा बदल आपल्याला जाणवला.
हो दिसून आलंय,
त्याच्या अगोदर नाही तर असं वाटत होतं की झाड सुकल्या अवस्थेत
हां हां.
सुकलेलं असं होतं.
पूर्ण काढायला सगळं.
आणि तुम्ही तयारी पण केली होती, दुसरे झाडं लावले
हो हे
नवीन ह्या बघा, या नवीन
पण होते.
झाडं पण लावून ठेवले होते की आपल्याला
हां
बगीचा लावता
या बगीच्याचा उन्हाळ्यात काढावं लागेल, राहणार नाही.
हां हां, बरोबर.
आणि या बगीच्याची तयारी होती बुवा असं.
हम्म. आता हाच बगीचा जिवंत झालेला आहे पूर्ण.
हो पान आणि माल पण पानं कसं आहे.
बरोबर.
सेटिंग पण छान आहे याला.
हा.
तर या ना पुढचे झाडं बघू आपण. किती वर्षाचे झाडं होते?
15 वर्ष, 15-16
ही 15 वर्षाची आहे.
15 वर्ष.
वर्ष.
15 वर्षाची आहे.
अच्छा. याचा पिवळेपणा वगैरे याच्यामध्ये काही फरक जाणवला का तो आपल्याला?
नाही.
हो हो, ग्रीनरी.
हो, मग पान हिरवागार आहे पानं पण पान तुम्ही पहिले पूर्वी पाने आमचे असे छोटे छोटे राहायचे.
हा,
आता हे पान याच्यापेक्षा काही का पानं असे मोठमोठे आहेत.
बरोबर.
हां हां
तुम्ही मागच्या वेळेस बोलले होते की आमच्या इकडं पिवळेपणा खूप आहे, पानामध्ये पिवळेपणा जाणवतो.
हो, पिवळा पण खूप आहे. हां हां. बरोबर. आणि
आता इथे आपण आपल्या त्याच प्लॉटमध्ये उभे आहोत.
हो, बरोबर.
आपण पैठण तालुक्यात एक व्हिडिओ शूट केला होता, त्याच्यात
हो, आलं. हो, आमचा
हो, आलेलो बा.
तुम्ही बोलले होते की आमच्या इकडे अशी पानं होत नाही, पण आज आपल्याकडे अशा पद्धतीची पानं आहेत.
केलेलं आहे ना, आम्ही बोलले ना, यावर बोलले ना, अजून अशी दोन मिनिटं होत नाही मोठमोठे आहेत, बरोबर आहे.
बरोबर.
हो
तर 100% रिझल्ट बसलेला आहे आपल्याला आणि पूर्ण फॉलो केला आपण गाईडलाईन ज्या ज्या
हो, बसलेलं आहे. हो हो, तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही
जसं तुम्ही
पद्धतीनं.
केलं, तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही तसेच केलेले
सांगितलं फवारे, ड्रिंचिंग वगैरे जे काही
बरोबर.
आहेत.
सांगितलं ते.
हो.
त्यामुळे माल बी खूप आला ना, पाला पाला वाढला, माल
हं. पाला
सर्व तुमच्या पद्धतीनंच
वाढला.
पाला वाढलाय.
केलं बुवा, तुम्ही जे गायडन्स. कसं या पालामध्ये दिसत नाही बरं सध्या तरी, पाला आहे ना झाडावरती पाला.
हां.
आता पाला जाऊ देतील ना.
याच्या खोडाला सुद्धा माल लागला बरं का.
हो हो ना.
ठीक आहे.
हां
कसं आहे बरं, पाला आहे अजून तिच्यात दिसत नाही.
हां, याला हिरवा आणि क्वालिटी ठेवण्यासाठी फक्त चालतो तुम्ही आता.